आणि मग नंतर गॅसवर असं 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 करायचं, असं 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 करायचं.
असं असं करायचं नाही, असंच ठेवायचा.
मग
हो हो, कडक कडक आवाज बघ कसला आला. ती पळाली बघ मामी घाबरगुंडी. चला, फायनली पावसाने सुरुवात केलेली आहे. फायनली पावसाने सुरुवात केलेली आहे. माशाना जा माशाना. हो, वल्गन चढली आमच्या पाडीला. बघितली काय?
बघितली म्हणजे भेटायला आलेली चार खेपा झाल्या.
मग कोणत्या देवाला आपल्या?
नाही, बाहेर तिथं नाही पाचपानाला.
मग कसाला आहे? नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू, ही माझी आई शुभांगी कडू. तर आम्ही दोघे तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालं आहे आणि कालच रात्री ठीक 9 वाजून 45 मिनिटांनी आमची गाय व्यायली. छोटंसं वासरू दिलं तिने. पाडी आहे, हे लेडीज आहे. बेबीला बेबी झाली तर त्या आणि काल रात्री पहिल्यांदा दूध काढलं आणि आता पण दूध काढलं थोडंसं, तर एवढं टोपभर झालं आहे. आणि पहिल्या दुधाचं आमच्याकडे खरंच बनवतात. तर खरंच कोण बनवणार आहे तर माझी आई. तर चला मंडळी, आजची व्हिडिओ असणार आहे खरंच बनवायची. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आईच्या हातची खरवसाची रेसिपी.
असा पिवला पिवला असं घट्ट आहे वाटतं.
पिवळा दूध, पहिला दूध पिवळाच एवढं.
घट्ट आहे ना आणि
हम्म.
कुठे आहे?
1 लिटरपेक्षा जास्त होईल ना आई?
कशाला
कशाला नको.
गडगडतोय नाही ते काय?
अरे ती जाय धावत धावत कुठं. शिशाकडू आताच क्लासमधून आले आहेत ना, आता जेवायला घेतलं त्यांनी. आणि आई खरवसामध्ये आता गुळ मिक्स करते. हा अर्धा किलो आहे ना गुळ की आधी अर्धा किलो गुळ मिक्स?
अर्धा किलो.
आणि मग नंतर गॅसवर असं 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 करायचं, असं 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 करायचं.
असं असं करायचं नाही, असंच ठेवायचा.
मग आणि उकडवायचा. मग असं असं म्हणजे दह्यासारखं होईल.
दह्यासारखं होतो. हे बघा, छोटंसं वासरू आहे आमचं गाईचं. आणि गायला पण आता अंगणातच बांधलेले आहे. संध्याकाळी दूध परत काढायला लागेल एकदा. सकाळी काढलेलं आणि रात्री काढलेलं, असं 2 वेळा दूध काढले. संध्याकाळी काढायचं आहे म्हणजे 3 वेळा होईल. आणि आता पुढे दूध काढायचं लागणार आहे. तर हे आहे, अजून इथं नाव ठेवायचं बाकी आहे. नाव काय ठेवू तर नक्की कमेंटमध्ये कळवा. छोट्या छोट्या आमच्या या वासराचं, पिल्लाचं. वहिनी, तो बघा तिकडं किती लागतोय कुडावल्याकडे पाऊस.
हो, आपल्याकडे आता ते थेमके थेमके पडतात थोडे थोडेसे. मस्त पाऊस आता येईल असं वाटतंय, अंदाज आहे. आणि सौ सोक्याची सायकल चालवतोय आणि सौ आणि तन्मयची सायकल सोक्या चालवतोय.
हाय.
हा आमचा आर्यन पावसात भिजणार काय रे? हो हो, कडक कडक आवाज बघ कसला आला. ती पळाली बघ मामी घाबरगुंडी.
अगं म्हणून ताप भरलं रे घरात ये. हे दादा गोळे नेल्यास का सकाळच्या?
तर ए टी शर्ट इकडे दे. सगळी पोरं एकदम पहिल्या पावसाचा आनंद घेत आहेत. आम्ही आनंद घेऊ शकत नाही कारण कालच आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलोय तापाचं. <clears throat> आणि हा बघा डॉगी, सगळे 3 डॉगी आमच्याकडे आहेत, 1 2 3. बघा पाऊस केवढा आलाय. आमचे मामाशी बघा, मामाशी तिकडे आहेत. हो बंद करा आता, काम बंद करा. <clears throat>
अरे तुला भिजतील कपडे.
चला फायनली पावसाने सुरुवात केलेली आहे. फायनली पावसाने सुरुवात केलेली आहे. काम बंद करा, घरी जा. माशाना जा, माशाना. हो वल्गन चढली, वल्गन. आता काय टाकलं त्याच्यात?
आता वेलची टाकली.
वेलची टाकली. पाणी पण टाकायला लागतो?
ना.
पाणी टाकतात.
अगं विचार, मला नाही माहिती बाळा.
मला पण नाही माहिती.
मोठा टोप घ्यायचा, त्यात दोन म्हणजे पाणी ठेवायचा आणि त्याच्यामध्ये वरती दुसरा टोप दुधावाला ठेवायचा
हा, त्याच्यात पाणी ठेवायचं हम्म.
आणि असाच गरम करत ठेवायचा ना.
हा,
असा असा गरम करायचा असतो.
झाकण ठेवायचं. गॅस चालू कर.
थांबा, सगळे चालले.
हो, जे आता पाऊस पडला तर काय नाही होणार तेवढा. चला गॅसवरती करतोय कारण चूल पेटायला वेळ लागेल. काय बरोबर?
आणि किती वेळ लागेल मग?
Made by I.
किती वेळ लागेल?
आईला विचार, मला काय माहिती.
एक तास तरी लागेल.
एक तास खायचा कधी मी?
मग
2 तासात.
तुम्ही नका खाऊ.
पाऊस 5 मिनटं आला आणि पटकन निघून गेला. तर आता मी खरंचसुद्धा ठेवलेलं आहे चुलीवर म्हणजे गॅसवरती शिजायला. तर त्याला 1 तास लागेल. तर त्या 1 तासामध्ये मी आणि आमच्या वाडीतील काही माणसं आहेत ती खाली जाऊन येते, जिकडे आमची विहिरीचं खोदकाम करणार आहे ते बघण्यासाठी चालले. सार्वजनिक विहिरीचं बांधकाम होणार आहे. इकडे बघा पाऊस पडून गेला आणि आत्ता मस्त कडकडीत असं ऊन आलं आहे, पण इकडे झाडं आहेत ना त्यामुळे एवढं काय दिसण्यात येत नाही. भरपूर पाऊस पडला, पण असं वाटतच नाही पाऊस पडला म्हणून. हे आमच्या सार्वजनिक विहिरीचं बांधकाम इकडे करतायत. JCB सुद्धा आला आहे. आणि इकडे बघा गावातील काही माणसं आहेत इकडे. <clears throat> इकडे माणसं आहेत आणि ही संपूर्ण जागा आपल्या मालकीची आहे, म्हणजे कडवांच्या मालकीची आहे. इकडे आमच्या जागेमध्ये पाणी तपासून वगैरे नंतरला मग <clears throat> पाणी साधारण 15 ते 20 फुटावरती पाणी सांगितलेलं, म्हणून आम्ही ह्या जागेत हे खोदकाम चालू केलं JCBने. आणि लवकरच पाणी शक्यतो लागेल, कारण खाली आता ओलसर जागा लागायला सुरुवात झाली आहे. आणि लवकरच आमच्या वाडीची विहीरसुद्धा तयार होईल. आणि मे महिन्यात <clears throat> पाण्याची खूप कमतरता असते, त्यामुळे हा विहिरीचा निर्णय घेतलेला आणि हा निर्णय एकदम योग्यच आहे. सगळ्यांना पाणी मिळेल. हो गमकराई, आमच्या पाडीला बघितली काय?
बघितली म्हणजे भेटायला आलेली सरपंच चार खेपा झाल्या.
मग 4 खेपा झाल्या, बसले बघ कसं.
का ग?
तुझं नाव काय ठेवायचं बाबू? ए बाबू, नाव काय ठेवायचं तुझा? हा हा हो, बघ कशी मस्त दिसते ते, सुंदर एकदम.
दिवस कालची दुसऱ्याची आहे ना.
झाला झालं काय?
हो.
दाखव. रेडी पोझिशनमध्ये.
हम्म,
कधी काढलास?
मी 3:30 वाजताच बंद केलेलं, आईने बंद केलं.
पहिला देवाला ना.
हा.
बाय चल.
निघ निघ बाहेर निघ.
जा.
कोणत्या देवाला आपल्या?
नाही.
मग?
बाहेर तिथं ने पाच पानाला.
हां.
आणि हे बघ पान आणि संपलं का?
साप साप हा तुकडे.
पाच ठेव.
हा कोणाला?
माईशला.
येतच नाही. घेतेस माप की जाऊ मी?
हो हो, माप घेते. मग असं बोला ना, माप द्यायला आले म्हणून.
जातोय सतर्वा.
या इकडे या, तुमचा ब्लाऊज.
तू बाहेर ये.
शेवू थांब तुझ्या आईचा येऊ नको.
कसा आलाय?
एकदम मस्त. वा, लय भारी.
शुभांगी कडू रेसिपी, शुभांगी कडू रेसिपी.
मस्त आले.
बघ खातायसा. ए अनु, अनु धर.
ना खाणार.
ए दादा, हे इकडं शोध, सायकल बसाव.
आपल्या इकडेच द्यायचेत ना?
हो, आपल्या इकडं.
चार पाच घरांना.
हा.
अगं शिक्षा कडू, I am going.
ते जाऊन बसावं.
उद्याच्या आता
गुळ भरपूर झाला माई.
नाही, बरोबर आहे एकदम. का ग?
आताच्या दुधातून करायचं आहे.
आताच्या दुधाचा नाही असा व्हायचा.
हा ना, ते बुर्जीसारखं होईल ना.
ना. हा.
कोण आला? सासूबाई कधी येणार आहेत?
जा मोठे कर.
एकदमच दे ना सगळं आता मग.
हा पण
जा.
आणि श्लोक कर.
हा कोणाकडं?
हे आता कोणाला द्यायचे?
नंतर आईजवळ पाठवून देतो ब्लाऊज. ह्या बघा.
हे बघ.
कुणाला आणि
सृष्टी.
दोन.
हे कुणालदासने सृष्टी आणि हा ते खालच्या म्हातारीकडे.
असं मावशी का?
हा.
आणि
आणि हा खाली द्या.
मग पोरगी काय आता?
मसाला.
निखिल.
शिशाकडू कसं झालाय?
एक नंबर.
चांगला.
चांगला, तोच मी बोलत होतो.
काय बिचारा माझ्या भाच्या म्हणतात ना.
द्या.
हा पान कोणी आणलाय?
कुणी आणला? तूच आणलेला आहे.
जर हवा तुला हवा काय?
हो, मला हवं. हवा तुला?
ही बघ, ही बघ.
तर मंडळी, अशी होती आजची ही व्हिडिओ. म्हणजे ना खरवस बनवलं ना की आपल्या जी आजूबाजूला जी घरं असतात त्या घरांमध्ये खरवस वाटला जातं. ही पूर्वीपासून आलेली परंपरा आहे, प्रथा आहे. तर ती प्रथा आपल्यालासुद्धा चालवायची आहे. त्यामुळे आणि गाईचं दूध कमी होतं, त्यामुळे अख्ख्या वाडीला वाटू नाही शकलं, पण आपल्या आजूबाजूला जी घरं होती ना त्या सर्व घरांना खरवस वाटून झालेलं आहे. आईने एकदम छानपैकी असं खरवस बनवलेलं आणि माईसुद्धा मुंबईला जात होती, त्यामुळे बायालासुद्धा पाठवलं. तर आणि सगळ्या पोरांनीसुद्धा खाल्लं आहे, पोट भरून नाही पण खाल्लं. आता बाकीचं थोडं थोडंसं ते ताजं दूध असेल, जे घट्ट घट्ट दूध असेल तर ते जास्त असेल तर पोरांना बोलून देऊ शकतो. तर अशी होती आजची संपूर्ण व्हिडिओ. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये दुसऱ्या. आता मला बाय बाय.